नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपला हा व्हिडिओ पाहणार आहोत की बोरवेलचा पाईंट कोणत्याही पानाडीला किंवा पाणी जमिनीतील पाणी शोधणाऱ्या व्यक्तीला न बोलवता स्वतःच स्वतःचा अंदाज लावून कशा प्रकारे आपण हा बोरवेलचा पाईंट खोदला, म्हणजे बोरवेलची ड्रिलिंग केली आणि तो सक्सेस कसा झाला हे आज आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुम्ही व्हिडिओ लाईक कराल आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब कराल, ही एवढी विनंती आहे. मित्रांनो, आता हा जो पॉईंट आहे हा आपण कसा ठरवला, तर कोणाच्याही किंवा कोणत्याही पानाडीला न बोलवता स्वमताने एक अंदाज बांधला. ते करण्यापूर्वी तो कसा काय ठरवला आता मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सांगत आहे. मित्रांनो, जर आता आपण हा व्हिडिओ बघाल तर याच्या बाजूला कडुलिंबाचा झाड आहे आणि त्याखाली उदवी किंवा उदय म्हणतात तिचे वारूळ आहे आणि त्या वारुळापासून जवळपास 10 फूट ते 12 फूट अंतरावर हा पॉईंट आपण ठरवला की जिथे गाडी लागू शकते. आणि तो पॉईंट ठरवल्याच्या नंतर मग तिथं ड्रिलिंग करायला सुरुवात केली आणि परिणाम असा झाला की आता तिथं पाणी चांगल्या प्रमाणामध्ये लागलेलं आहे. तर आपण नेमकी तो झाड किंवा हाच पॉईंट हे कशावरून ठरवला, तर आता आमचा हा जवळपास तिसरा पॉईंट आहे. आम्ही एक अंदाज वर्तवला की भर उन्हाळ्यामध्ये कडुलिंबाचे झाड हे हिरवेगार असते आणि त्याखाली उदयचे वारूळ बहुतेकदा असतेच, म्हणजे तिथं थंडक असते. थंडक असल्याने तिथं पाण्याचा ओलावा आहे. आपण हा एक अंदाज व्यक्त केला. आता शास्त्रज्ञांच्या मतानुसार किंवा भूगर्भजल तज्ज्ञ जे लोक आहेत त्यांच्या मतानुसार त्याचं वैज्ञानिक कारण काय आहे तेवढं माहीत नाही, परंतु आता आपला हा तिसरा पॉईंट आहे जे की सक्सेस झालेला आहे आणि हा वारूळ एवढा मोठा दिसत आहे. अगदी त्याच्या पश्चिमेला आपण हा पॉईंट फिक्स केलेला आहे आणि कडुलिंबाचे झाड पण आता आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे जे की हिरवेगार आहे. आणि आपण पाहू शकता की आपली बोरवेल ही फेल झालेली नाही, तर तिला चांगल्या प्रकारे पाणी लागलेलं आहे. आता बोरिंग करणारे लोक हे सांगत आहेत की त्याला 2 ते 2.5 इंचीचा पाणी लागलेलं आहे, पण आपण ज्यावेळेस प्रत्यक्षामध्ये पंप घालू तेव्हा आपल्याला 1.5 पौने 2चा पाणी तर नक्कीच मिळणार. आणि अशा प्रकारे आपण हा बोरवेल केलेला आहे. आपण कोणत्याही प्रकारच्या पाणी बघणाऱ्याला पानाड्याला आणलेलं नाही आहे आणि फालतूचे पैसे खर्च केलेले नाही आहेत. आपली श्रद्धा पैसा आपला, श्रद्धा आपली, जमीन आपली, खर्च करणारे आपण, सरळ मताने आपण हा पाईंट मारलेला आहे आणि देवावर भरोसा ठेवून, आपल्या नशिबावर भरोसा ठेवून आपण हा पाईंट केला तर आता हा सक्सेस झालेला आहे. अशा प्रकारचा मित्रांनो हा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला वाटत असेल किंवा जर एखाद्याचा पाईंट जर सक्सेस झाला असेल तर आपण कामेंटमध्ये सांगू शकता आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या मित्रांना पण हा शेअर करू शकता. त्यामुळे पैसे कोणाला वाटू नका, आपल्या मनावर विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. तोपर्यंत धन्यवाद.